तिथं एक अनाऊन्सिंग सिस्टम आहे. म्हटलं तर आम्हाला काय सूचना द्यायचं आहे ते आम्ही ड्रोन माध्यमातून देऊ शकतो. हे एक झाला भाग. दुसरं, आम्ही CCTV camera शहरामध्ये आहे, 250वरती कॅमेराज आता ऑलरेडी इथं डिप्लॉयड आहे. तर ते कॅमेरामध्ये आम्हाला एक इंटिग्रेटेड कंट्रोल सिस्टम करून सगळं डिपार्टमेंटचा लोक हेड तिथं बसतील आणि प्रत्येक कॅमेराच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी आमचं तिथं अधिकारी पण असणार. ह्याच्यामध्ये आम्ही AIचा वापर करणार आहे. AIचा ह्याचा तीन आम्हाला फायदा होईल. एक तर आम्हाला कुठं चेंगराचेंगरी होऊ शकतं, कुठं जास्त गर्दी झालेली आहे त्याचं माहिती आम्हाला भेटेल. AI माध्यमातून आम्हाला अलर्ट्स येणार की हे इथं इथं हे भागामध्ये थोडं होल्ड अँड रिलीज काय तिथं आम्हाला कंट्रोल करायचं आहे, तिथं माहिती भेटेल. सेकंड आहे की आम्हाला फेस रेकग्निशन, मतलब काही आरोपीचा फोटोज आमच्याकडे आहे, तर कॅमेरामध्ये सरळ त्याचा चेहरा दिसला तर आम्हाला अलर्ट्स दिसणार की चेन स्नॅचिंगचा आरोपी आहे, दुसरं काही आरोपी आम्हाला तिथं सगळं भेटणार. तिसरं आहे की आम्हाला किती भाविक आलेले आहे, तर ते हेड काउंट आता एखादा पूर्ण आम्हाला भेटणार नाही, बट ॲटलिस्ट 70 ते 80%पर्यंत आम्हाला आयडिया येईल की किती भाविक पंढरपूर शहरामध्ये आलेले. धन्यवाद.